शाश्वत विकासासाठी जागतिक परिवर्तन कार्यक्रम दोन हजार वीसला जाहीर केलेला आहे. त्यामुळं सर्वांना सोबत घेऊन चला खरं तर या अभियानाचं एक हे आहे. आणि यामध्ये साधारणतः सतरा शाश्वत विकासाची ध्येय आपल्या सगळ्यांना माहिती आहे की पूर्वी सर्वांना एकत्रच गावामध्येच रोजगार निर्मिती व्हावा, गावामध्ये चांगलं काम जलसंधारणाचं असेल किंवा अनेक ज्या योजना आहेत, ज्या सर्व ज्या योजना आहेत त्या सगळ्या एक योजना एकत्र आणण्याचं काम या अभियानातून होणार आहे. आणि आज जी ही कार्यशाळा होणार आहे यामध्ये अनेक चांगले वक्ते डॉक्टर कलशेट्टी साहेब सारखे असतील, बोंद्रे असतील, बुट्टे पाटील असतील, या सर्व तज्ज्ञांचं मार्गदर्शन माझ्या इथल्या ग्रामपंचायतीच्या सरपंच, पंचायत समितीचे आजी माजी सदस्य, झेडपीच्या आजी माजी सदस्यांना होणार आहे.
बाजूला घ्या, बाजूला घ्या, त्याच्यात येत नाहीये.
आणि ह्याचा निश्चित प्रकारे लाभ हे प्रत्येक जणाच्या गावाच्या विकासासाठी, एक गावाचा एक विकास, गावाचा एक चांगल्या प्रकारचा आराखडा तयार करून सर्व गावाला एकत्र आणून त्यातनं हा एक विकास, शाश्वत विकास होणार आहे, असा आजच्या या अभियानाचा एक उद्देश आहे. आणि या निमित्तानं मला एक आपल्या सगळ्यांना सांगायला हरकत नाही की या राज्याचा कृषी मंत्री म्हणून आपल्या सर्वांना माहिती आहे की नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना सातवा हप्ता हा कालच त्याचा जी आर निघालेला आहे. साधारणतः या राज्यामधल्या ब्याण्णव हजार ब्याण्णव लाख छत्तीस हजार शेतकऱ्यांना याचा उद्या त्यांना त्याचं त्यांना तो साधारणतः मंगळवारी किंवा बुधवारी, मंगळवारी शक्यतो तो कार्यक्रम या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, एकनाथजी शिंदे साहेब असतील, अजितदादा पवार साहेब असतील, यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम आपण ऑनलाईन त्यांच्या अकाउंटमध्ये ते पैसे जमा हे निश्चित प्रकारे करतोय. साधारणतः एक हजार नऊशे बत्तीस कोटी आणि बत्तीस कोटी बहात्तर लाख रुपयेचा निधी वितरण मंगळवारी किंवा बुधवारी होणार. त्याचा निश्चित प्रकारे माझ्या शेतकऱ्यांना हा एक थोड्या का प्रमाणामध्ये लाभ हा निश्चित प्रकारे होणार आहे. अशा सरकारचं तुम्हाला एकच सांगतो, हे सरकार सर्वांना बरोबर घेऊन चालणार आहे. त्यामुळे ह्यामध्ये कुणालाही कुणावरती या बाबतीमध्ये जो कालचा विषय तो कुणावरती अन्याय होणार नाही, हे अशी मी आपल्या आपल्या माध्यमातून सगळ्यांना खात्री देतो.
तुम्ही त्या उपसमितीचे सदस्य आहात, तुम्ही काय भूमिका घेतली?
बहिष्कार टाकला होता कॅबिनेटवर आणि ते बाकीच्याही यांना आवाहन करत होते.
आमच्या ते प्री कॅबिनेटला तो स्वतः मी त्या मिटिंगला हजर होतो. त्या प्री कॅबिनेटच्या मिटिंगला भुजबळ साहेब स्वतः हजर होते. हे असं मला वाटत नाही त्यांनी बहिष्कार वगैरे टाकला असावा. निश्चित प्रकारे इतर त्यांना कुठलं एखादं काम वगैरे अचानक कुठलं तर निघालं असावं, कारण का त्याच्या अगोदरच पंधरा मिनिटं ते आमच्याबरोबर सगळ्यांबरोबर होते.